नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुबक सुंदर कळीदार मऊसूत उकडीचे मोदक. दिसायला तर खूप सुंदर दिसत आहेत आणि चवीला तर हे मोदक भन्नाट लागतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला मोदकाचे सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 चमच तूप घालून घेते. अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे, खवून घ्यायचा. तुपामध्ये आपल्याला खोबरे छान असे परतून घ्यायचे आहे, त्यातला ओलसरपणा कमी झाला पाहिजे. यामध्ये गूळ घालून घेते. तर इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी खोबरे असेल तर अर्धी वाटी गूळ योग्य प्रमाण आहे. चिमूटभर मीठ घालून घेते. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ जरूर घालायचं, म्हणजे त्याची चव अजून वाढते. हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे खोबरं आणि गूळ. एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चम्मच वेलची पावडर घालून घेते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे बदाम बारीक कट करून घातलेले आहेत. आता आपले सारण तयार झालेले आहे, तर थंड करून घ्यायचं आहे. उकड काढायची आहे, तर त्यासाठी पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेते. 1 चम्मच तूप घालायचं. आता छान अशी उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लो करायचा आणि छान अशी ही उकड व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. पीठ आपलं हे एकजीव करून घ्यायचं. आता गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी. आता हे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत. एका प्लेटमध्ये हे उकड काढून घेतलेली आहे आणि उकड जास्तच गरम आहे, त्यामुळे इथे मी पेल्याच्या साहाय्याने अशी उकड मळून घेते आणि मळून झाल्यानंतर ही हातानेच व्यवस्थित अशी एकजीव करून घेते मी. छान अशी मळून घ्यायची आहे हाताने. इथे पाहताय मस्त अशी उकड आपली तयार झालेली आहे. इथे तेल किंवा तूप काहीही घेऊ शकता, तर इथे मी तेल घेतलेलं आहे आणि तेल लावून थोडंसं इथे मी उकड मळून घेणार आहे. आपली इथे उकड छान अशी तयार झालेली आहे. एक उकडचा गोळा इथे घेते, व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा आहे. आता पाहताय गोळाला जरासुद्धा चिरा गेलेला नाही आहेत. दोन्ही हाताने अंगठे मधोमध ठेवायचे आणि कडेने दाब देत देत पातळ खोलगट पारी बनवून घ्यायची आहे. मध्येच थोडी जाड ठेवायची, कारण सारण भरणारा तेव्हा मोदक फुटण्याची शक्यता असते. आता आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर अंगठा व मधले बोट मागे ठेवायचे आणि प्रेस करून घ्यायचं. छान खालपर्यंत दाब देऊन घ्यायचा म्हणजे पाकळ्या छान दिसतात. जवळजवळ पाकळ्या तयार करून घ्यायच्या. जितक्या पाकळ्या जास्त तितका मोदक दिसायला सुंदर आणि सुबक तयार होतो आपला आणि दिसतो. तर इथे पाहताय अशा पद्धतीने छान अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. इथे सारण भरून घेते. आता सारण भरून झाल्यानंतर आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. त्यासाठी खालून दाब देत देत मोदकाच्या पाकळ्या वर आणायच्या आणि गोल गोल फिरवत फिरवत मोदक छान असा बंद करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि थोडासा हातावरती असा गोल करून घ्यायचा म्हणजे तो छान दिसतो. आता एका प्लेटमध्ये हा मोदक काढून घेते. दुसरा मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर उकडीचा एक गोळा घ्यायचा आहे. हाताला तेल किंवा पीठ लावलात तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. पाकळ्या बनवताना किंवा तयार करताना आपल्याला जवळजवळ पाकळ्या तयार करून घ्यायच्या म्हणजे मोदक छान सुंदर आणि सुबक दिसतो. आणि खालपर्यंत दाब देत पाकळ्या तयार करून घ्यायच्या. अशा पद्धतीने जसे दाखवते त्याच पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी या पाकळ्या तयार करून दाखवत आहे. आता यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरून झाल्यानंतर आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर खालून दाब देत देत मोदकाच्या पाकळ्या वर आणायच्या आहेत आणि हातावरतीच गोल गोल फिरवत हलक्या हाताने मोदक व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा. अशा पद्धतीने बंद करायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे पीठ असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता थोडासा हातावरती असा गोल गोल फिरवायचा म्हणजे दिसायला सुद्धा हा मोदक छान असा दिसतो. चालणीवरती केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला सर्व मोदक इथे ठेवायचे आहेत. पाणी एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. मस्त असे आपले मोदक दिसत आहेत. आता पाण्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे आणि झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे.
20 मिनटं झालेली आहेत. प्लेट काढून घेते. मोदक आपले छान असे वाफलेले आहेत का ते पाहण्यासाठी एका बाऊलमध्ये पाणी घेते आणि पाण्याला थोडासा हात लावायचा, पाण्याचा हात लावायचा आणि तो हात मोदकावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने लावायचा म्हणजे मोदक आपल्या हाताला चिटकत नाही, म्हणजे आपला मोदक छान असा वाफलेला आहे. अशाच पद्धतीने इथे सर्व मोदक इथे मी तयार केलेले आहेत. छान असे झालेले आहेत मोदक, दिसायला तर अप्रतिम दिसत आहेत आणि चवीला तेवढेच भन्नाट लागतात हे मोदक. एक मोदक इथे मी कट करून दाखवते. मस्त मऊ लुसलुशीत मोदक आपला तयार झालेला आहे आणि कळीदार मोदक आपला तयार झालेला आहे. तुपाची धार सोडून घ्यायची. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.